मित्रांनो, आज पाच डिसेंबर सर्व महाराष्ट्रभर जे शासनाने किंवा न्यायालयाने जाचक टीईटीच्या आत आट टाकली, त्याचा निषेध म्हणून आज सगळे महाराष्ट्रभर शाळा बंद आहेत.
शूटिंग काढली होती का तुम्ही?
यामध्ये प्राथमिक, माध्यमिक मोठ्या संख्येने म्हणजे नव्याण्णव टक्के जवळपास आपला बंद यशस्वी झाला. शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो जाचक संचमान्यता जी आर टाकला, त्याच्यामध्ये अनेक शाळा ह्या बंद पडायला लागल्या. त्यामुळे या शाळा शासनाला बंद करायच्या आहे आणि हे काटकारस्थान आपण सगळे संघटनेचे पदाधिकारी आहोत, आपण एकजूट राहून हा हाणून पाडू एवढी मी विनंती करतो. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटना, मुख्याध्यापक संघटना, पूर्ण प्राथमिक संघटनेच्या पाठीशी आहे, एवढे मी तुम्हाला निश्चित सांगतो.
विचार दोनशे बोला. ते सह्याचा पाहू दे एकदा, फोटो काढतो त्याचे.
या ठिकाणी जमलेल्या सर्व शिक्षक बंधूंनो, बाळासाहेब गुरुदेव सरांनी आपला हेतू सांगितला.
सह्याचा कागद आहे ना सह्याचा?
मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो की शासनाने जी वेतन कापण्याची धमकी दिली, त्या धमकीला भीक न घालता आपण या ठिकाणी सर्वजण निडरपणाने जमले आहात, याबद्दल मनपूर्वक आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो.
सह्याचा कोणाजवळ आहे? हा. याच्यासमोर द्यायला पाहिजे होतं.
सर्व संघटनेचे पदाधिकारी, आपल्या सर्वांना माहीत आहे, सरांनी आत्ताच सांगितलं, आजची लोकसत्ताची बातमी आहे. या शासनाच्या षडयंत्रामुळे पंधरा हजार मुली आज शिक्षणापासून वंचित आहे. कारण काय, हा जो संच मान्य शासन निर्णय आहे, वीस पेक्षा कमी पट संख्या असलेल्या शाळा आज बंद पडत आहेत. महाराष्ट्रातील साडेतीनशे शाळा या बंद होणार आहेत आणि अठरा हजार शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. शिक्षक अतिरिक्त होतील, त्यांचं समायोजन आपण निश्चित करून घेऊ, परंतु जे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतील शाळा अभावी, त्यांचं काय, गोरगरिबांच्या शिक्षणाचं काय, हा प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे. आपण या निवेदनामध्ये कुठलीही वेतनवाढीची मागणी केलेली नाही. आपण इथे फक्त समजू ते आपल्या शाळा वाचवण्यासाठी. शाळा वाचली, विद्यार्थी वाचतील तर आपण वाचू, हा महत्वाचा प्रश्न आहे. टीईटीचा प्रश्न आहे. माझं शासनाला स्पष्ट मत आहे की या ठिकाणी बसलेले बीओ पासून तो उपसंचालक, संचालकापर्यंत जे अधिकारी आहे यांच्या संदर्भात अशा प्रकारची परीक्षा का नाही? का फक्त शिक्षकांचाच गुणवत्ता वाढीसाठी तुम्ही अशा प्रकारची अट टाकता? परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे, हा हे फक्त षडयंत्र आहे, षडयंत्र आपल्याला हाणून पाडायचं आहे. ही जी एकजूट आहे, जास्त काही बोलणार नाही, ही एकजूट आहे, ही एकजूट याच्यानंतरही कायम ठेवा. आणि जे कोणी आपले गुरुजन वर्ग विचार असतील की वेतन आमचं रोखल्या जाईल काय, मित्रांनो लक्षात घ्या, इथं आपली नोकरी जाण्याची वेळ आहे आणि एक दिवसाचं वेतन त्यापुढे कोणतीही मोठी गोष्ट नाही. यापूर्वी शालार्थ I D घोटाळ्यासंदर्भात जेव्हा पोलीस कारवाई होणार होती तर पोलीस कारवाईच्या विरोधात बीओ पासून तर शिक्षण संचालकापर्यंत सर्वजण एक दिवस त्यांनी ऑफिस बंद ठेवलं होतं. त्यांचे वेतन कापले काय? त्यांचे वेतन पहिल्यांदा कापा, त्यानंतर आमचे वेतन कापा, ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. आणि म्हणूनच मी म्हणतो की यापुढे सुद्धा जेव्हा जेव्हा संघटना आवाहन करेल त्यापुढे असेच निडरपणाने आपण या ठिकाणी उपस्थित राहावे विनंती करतो. धन्यवाद. आपण सर्वांनी यानंतर निवेदन देण्यासाठी जाणार आहोत.
नाही, एक शाळा बचाव
हा माननीय गजानन हमने मी एक खरोखर या ठिकाणी यांचं अभिनंदन करतो की शिक्षक नसूनही केवळ एक पालक म्हणून आणि गोरगरिबांची कण म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता गजानन धामणे हे आमच्या पत्रकारितेचे सुद्धा आधारस्तंभ आहेत.
हा,
हे स्वतः या हे शाळा बचाव समितीचं नेतृत्व करतात आणि ठिकठिकाणी आंदोलन करतात. त्यांची भूमिका या ठिकाणी आपण समजून घेऊ.
शाळा बचाव समिती वाशिम जिल्हा आणि शिक्षण बचाव समन्वय समिती महाराष्ट्र राज्याचा एक प्रदेश प्रतिनिधी या नात्याने मी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि हे जे आपलं आंदोलन आहे शिक्षकांचं, शाळा शिक्षण सर्वच विषय आहे त्याच्यामध्ये, आणि आपण या आंदोलनाच्या माध्यमातून आज ज्या मागण्या मांडलेल्या आहेत अतिशय रास्त मागण्या आहेत आणि कुठल्याही जाचक अटी अशा पद्धतीनं लावून जर शासन चुकीच्या पद्धतीनं जर आपला निर्णय लादत असेल तर कुठल्याही शिक्षकाने नाही आणि कुठला पालक नाही आणि एक सामान्य नागरिक म्हणून कोणी याला ॲक्सेप्ट करणार नाही. आणि म्हणून सरसकट आम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये शाळा वाचवण्यासाठी, शिक्षक वाचवण्यासाठी, एकूणच शिक्षण प्रश्नावर काम करणारे सर्व लोक या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि या संदर्भाने एक जाहीर पाठिंबा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. आणि एक जाहीर पाठिंब्याचं एक राज्याच्या वतीने एक काढलेलं पत्र सुद्धा आम्ही आपल्याला या ठिकाणी सुपूर्द केलेलं आहे. आणि या आंदोलनामध्ये नुसतं बोलण्यास पुरतं नाही तर पुढे जर काही रस्त्यावरची लढाई असेल तर या लढाईमध्ये सुद्धा आम्ही ताकदीनं आपल्यासोबत आहेत, एवढंच या ठिकाणी मी नम्रपणे आवाहन करतो आणि पुनश्च या आंदोलनाला जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.
आता चला, प्रायमरीत बोलते कोणी?
चला, धन्यवाद. प्रायमरी वाले आहेत का? ते सह्याचं आत नेलं राजा त्यांनी.
बोलणार आहे का कोणी प्रायमरी?
चला ना, आपण एकदा तिकडे जाऊ ना. चला, एकदा आतमध्ये जाऊ, पुन्हा येऊ, एकदा पुन्हा येऊ.
हो उज्जैनकर सर, सह्याचं काय ना.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.